नमस्कार मित्रांनो आणि रामराम शेतकऱ्यांनो, आपली शेती आपला व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. एक सर्वसाधारण घरातील शेतकऱ्यांनी एक फवारणी यंत्र तयार केलेलं आहे आणि कमी पैशामध्ये आणि कमी लागतीमध्ये या शेतकऱ्याने फवारणी यंत्र जे तयार केलं आहे आणि त्याची खासियत म्हणजे अशी आहे मित्रांनो की एका दिवसामध्ये एक व्यक्ती पंधरा ते वीस एकर फवारणी करू शकतो. हो मित्रांनो, त्याची खासियत हीच आहे की एका दिवसामध्ये एक व्यक्ती दहा ते पंधरा एकर किंवा वीस एकर फवारणी करू शकतो मित्रांनो. तर हे फवारणी यंत्र कसं काम करत आहे आणि कसं तुम्ही याला बनवू शकता किंवा तयार करू शकता याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर चला तर मित्रांनो, सविस्तरमध्ये व थोडक्यामध्ये आपण पाहूया या शेतकऱ्यांनी हे फवारणी यंत्र कसं तयार केलं आहे आणि एका दिवसामध्ये पंधरा ते वीस एकर कसं फवारता येईल या फवारणी यंत्राद्वारे, ते आपण तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आला असेल, आपलं चॅनल कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आठवणीने सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर थोडक्यामध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो की फवारणी यंत्र कसं तयार केलेलं आहे आणि कसं काम करत आहे.
तर बघा शेतकरी मित्र हो, या शेतकऱ्याने कशी शक्कल लावून फवारणी यंत्र तयार केलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की कशा प्रकारे या शेतकऱ्याने शक्कल लावून हे फवारणी यंत्र तयार केलं आहे. याला मजूर कमी लागतात आणि दिवसाकाठी व एका दिवसामध्ये तुम्ही दहा ते पंधरा एकर शेती फवारू शकता आणि ते पण एकच व्यक्ती करू शकतो. तीन ते चार व्यक्तीचं काम एकच व्यक्ती करू शकतो मित्रांनो. आणि कसं करू शकतो, काय करू शकतो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. <clears throat> कशा प्रकारे या शेतकऱ्याने या फवारणी यंत्राचं तयार केलं आहे आणि क एकदम कमी खर्चामध्ये आहे मित्रांनो. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण या शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की तुम्ही याला किती खर्च केला आणि तुम्हाला या हे बनवायला किती वेळ लागला याच्याविषयी आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की फवारणी यंत्र फवारत असताना कशा प्रकारे त्यांना फवारत असताना कशा चांगल्या प्रकारे फवारणी होत आहे आणि तीन ते चार माणसांचं काम एकच व्यक्तीला करायला जमत आहे. यामुळेच तर दिवसाकाठी मित्रांनो दहा ते पंधरा एकर एकच व्यक्ती फवारू शकतो आणि वेळेची पण बचत आहे यामध्ये आणि पैशाची पण बचत आहे. तर मित्रांनो बघा व्हिडिओमध्ये.
तर शेतकरी मित्र हो, हे जे फवारणी यंत्र आहे जे या शेतकऱ्याने तयार केलं आहे, या फवारणी यंत्राला पंधरा ते सोळा वर्षाची मुलं किंवा मोठे व्यक्तीसुद्धा चालवू शकतात, कोणी पण चालवू शकतो, एवढं काही अवघड नाही आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल की किती सोप्या पद्धतीने हे फवारणी यंत्र आपण चालवू शकतो. त्यामुळे फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना किती मदत होत आहे. तीन मजुराचं काम एकच व्यक्ती करत आहे आणि दिवसाला दहा ते पंधरा एकर फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांसाठी किती मोठं वरदान असू शकतं हे फवारणी यंत्र. तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर आपण पुढील व्हिडिओमध्ये या शेतकऱ्याची मुलाखत घेऊन या फवारणी यंत्रासाठी तुम्ही किती खर्च केला आणि किती खर्च लागला, हे फवारणी यंत्र तयार करण्यासाठी किती खर्च लागला यावर आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. तर कसं वाटलं मित्रांनो हे फवारणी यंत्र?